नेहमी पापड बनवायचं म्हटलं की टेन्शन येतं. बाहेर जसे मार्केटमध्ये पापड मिळतात तशा पद्धतीचे घरी पापड अजिबात होत नाही. तर तसेच पापड आपण घरी बनवू शकतो. एकदम परफेक्ट रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. अगदी पीठ मळण्यापासून मसाला किती घालायचा, पाणी किती वापरायचं, सगळं तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचे पापडसुद्धा एकदम परफेक्टच होणार. विचार कसला करताय, नक्की अशा पद्धतीचे उडदाचे पापडसुद्धा घरीच बनवा, ते सुद्धा अगदी मार्केटमध्ये मिळतात तशा पद्धतीने. पाहुणेसुद्धा तुम्हाला विचारतील हे पापड बाहेरून आणले की काय, तर हो तुम्ही नक्की सांगा हे पापड मी घरीच बनवलेत. एवढे सुंदर आणि कुरकुरीत पापड तयार होत आहेत. तर नक्की तुम्हाला हे पापड आवडतील, अगदी लहान मुलांना सगळ्यांना आवडतील अशा पद्धतीची रेसिपी आहे आणि वर्षभर ही पापड बनवून तुम्ही नक्की खावा.
नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. अनोखी चव या चॅनलमध्ये आज आपण बनवतोय उन्हाळी वाळवणांमधला पदार्थ, ते म्हणजे उडदाचे पापड. आता उडदाचे पापड बनवायचे म्हटलं की तुम्हाला टेन्शन येतं, कारण आपण नेहमी मार्केटमध्ये पापड पाहिलेले असतात. नेहमी आपल्याला क्वेश्चन मार्क असतो, आपले पापड आपण घरी बनवतो तर मार्केटसारखे का बरं होत नाहीत, किंवा जरी आपण पापड घरी बनवले तरी तळल्यावर मात्र लाल होतं. तर तुमचे सुद्धा पापड अगदी परफेक्ट मार्केटसारखेच होतील. त्यासाठी वेगवेगळ्या टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. अगदी कोणत्या डाळी किती प्रमाणात घ्यायच्या, पीठ कसं मळायचं, पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं आणि सुकवायचे कसे, तर सगळ्या टिप्स तुम्ही नक्की बघा. मग वेळ न घालवता आपण उडदाचे पापड कसे बनवायचे ते पाहूया. या अगोदर आपण उन्हाळ्याच्या भरपूर साऱ्या रेसिपी पाहिलेल्या आहेत, तर त्याचीही लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली देणार आहे, तर नक्की पहा. आणि आवडल्या रेसिपी तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
आज आपण बनवणार आहे उडदाचे पापड. त्यासाठी कोणत्या डाळी किती प्रमाणात घ्यायच्या ते मी सांगणार आहे, कारण आजचे जे पापड आहे ते आपले 2 किलोच्या प्रमाणात करणार आहे. त्यासाठी 1.5 किलो उडदाची डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही असं जर परफेक्ट प्रमाण घेतलं तर तुमचे पापडसुद्धा अगदी व्यवस्थित आणि परफेक्टच होणार आहेत. तर आता पुढं काय करायचं आहे ते एक एक स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या जे डाळी आहेत आपल्याला चाळून घ्यायचे. चाळणीने एवढं आपल्याला ह्याची की काय जी काय पावडर निघेल ती निघत नाही, म्हणून काय करायचं, एखाद्या मोठ्या टोपाला किंवा ह्याला अशी एखादा कॉटनचा कपडा बांधून घ्यायचा आणि ती गाठ आहे ना एका साईडला ठेवायची, जेणेकरून जे भांड आहे ते व्यवस्थित खालती ठेवता येईल. आता थोड्या थोड्या डाळी घ्यायच्या आणि हाताने तळ हाताने व्यवस्थित असं घासून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये काय कचरा वगैरे असेल किंवा थोडेसे स्टार्चेस किंवा पीठ असेल ना तर निघून जाईल. म्हणजे अशा पद्धतीने आपण का करायचं, कारण आपण ज्यावेळी पापड बनवतो अशी कचकच लागत नाही, व्यवस्थित आपले पापड तयार होतात आणि वर्ष वर्ष 2-2 वर्षे पापड तर टिकतातच. पण थोडीशी मेहनत आहे याच्यामध्ये, पण कोणताही मेहनत देऊन जो पदार्थ करतो तो चवदारच होतो. जसं तुम्ही गव्हाचे खुरडे बनवायला खूप वेळ लागतो पण चवीला खूप चांगलं लागतं ना, तसं या उडदाच्या पापडचं सुद्धा आहे. तर आता ही थोडी थोडी डाळ देऊन आपण ही सगळी डाळ व्यवस्थित अशी घासून जी काय पावडर निघाल ती काढून घेऊया.
उन्हाळा वाळवणाच्या रेसिपी आपण बाकीचे सुद्धा अपलोड केलेले आहेत. अनोखी चव चॅनलवरती जाऊन सर्च करू शकता, वाळवण रेसिपी तर तुम्हाला नक्की मिळतील, तर नक्की बघा. अशा पद्धतीने कॉटनच्या कपड्यावर आपण हे सगळ्या डाळी तर हाताने अशा घासून घेतलेल्या आहेत. तशा पद्धतीने उडदाची डाळ आणि मुगाची डाळसुद्धा करून घेतली. बघा अशी थोडीशी पावडरची निघालेली आहे, फार काही निघालं नाही आहे. तर आपण आता ते टाकून देऊया. आता ह्या ज्या डाळी आहेत सगळं मिक्स करून घ्यायचं आणि घरघंटीवरून दळून आणायचं. तुमच्याकडे घरघंटी जवळ असेल तिथून दळून आणा किंवा चक्कीवरून पण दळून आणू शकता. एकदम बारीक दळून आणायचं, पापडासाठी एकदम बारीक पीठ लागतं, तर नक्की बारीक दळून आणा. आता दळून आणल्यानंतर आपण भेटूया. हे पापडाचं पीठ आपण घरघंटीवरून मस्त दळून आणलेलं आहे आणि एकदम बारीक दळून आणलेलं आहे. एवढं बारीक पीठ असायला हवं. आता आपण अजून एक प्रोसेस आहे ती आता पहिली करून घेऊया आणि मग पापडाचं पीठ मळून घ्यायचं. आपल्याला हे पीठ मळण्यासाठी एकदम परफेक्ट पाणी लागणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, माझ्याकडे हा 240 mlचा कप आहे. तर आपल्याला 1 किलोचे जर पापड बनवायचे असतील तर आपल्याला 425 ml पाण्याचा वापर करायचा आहे. लागलं तर तुम्ही दुसरं एक्स्ट्रा साधं पाणी वापरू शकता, ते काही हरकत नाही, पण लागलं तर घ्यायचं, नाहीच लागलं तर हा या पाण्यामध्ये तुम्ही मळून घेऊ शकता. आता 1 कप घेतला, दुसरा कप भरताना मी थोडासा कमी भरणार आहे आणि एवढं पाणी लागतं आपल्याला. हे 1 किलोसाठी झालं. आता याच्यामध्ये आपण मसाला मिक्स करायचा आहे. तर मसाला कोणता टाकणार आहे, तर मी इथे रामबंधूचा हिंगयुक्त पापड मसाला घेतला आहे. त्या पाकिटाच्या पाठीमागं सगळं लिहिलेलं आहे, पाणी किती वापरायचं आहे, पीठ कसं मळायचं आहे, तर सगळं दिलेलं आहे. तर हा मसाला आपण टाकून दुसरं साहित्य काहीच टाकायचं नाही, मीठ वगैरे काहीच नाही, फक्त हा पापड मसाला टाकायचा आणि हे पीठ मळून घ्यायचं. फक्त पीठ मळताना थोडी कसरत आहे, घट्ट पीठ मळायचं आहे. एवढ्या पाण्यात तुम्हाला पीठ मळून घ्यायचं तर थोडीशी स्ट्रगल तर लागणार आहे, पण नंतर तयार झालेला पदार्थ मात्र एकदम चविष्ट होणार आहे. दुसरं पण मी पाकिट याच्यामध्ये टाकलेलं आहे पापड मसाल्याचं, कारण आपण 2 किलोचे पापड बनवणार आहे. पाणी फक्त मी तुम्हाला 1 किलोचं दाखवलं, ते कसं बनवायचं म्हणून मी तुम्हाला दाखवलं. आता 425 ml आपण पाणी टाकलेलं आहे, तर अजून आपण 1 किलोच्या प्रमाणाचं पाणी टाकायचं आहे, म्हणजे अजून आपण 425 ml याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जवळजवळ 850 ml आपल्याला पाणी लागणार आहे. गॅसवर ठेवूया आणि पाणी टाकूया. आता पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया, कारण आपण 2 किलोचे पापड करतोय ना. हा 1 कप झाला, दुसरा कप मी थोडासा कमी भरला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि खळखळून याला आपल्याला उकळी येऊ द्यायचे. आता उकळी येऊ देऊया. हा मसाला टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलं आणि खळखळून याला उकळीसुद्धा आणलेली आहे. बघा छान उकळी आलेली आहे. आता ही उकळी आली की गॅस बंद करायचा आणि हा जो मसाला जे टाकून आपण पाणी उकळी आणले ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मग आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. गरम गरम असताना अजिबात पीठ मळायचं नाही. सगळं पाणी आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. मी परातीमध्ये सगळं पीठ काढून घेतलं, पण थोडं थोडं टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं, थोडं थोडं मिक्स करायचं, मग उरलेलं टाकायचं. सगळं आपण पाणी वापरणार आहे, पण थोडं थोडं टाकून मळून घ्यायचं आहे.
पुन्हा थोडंसं टाकलं आणि मळून घेते. आता सगळ्या पाण्याचा मी वापर केलेला आहे. आता पीठ मळून घेऊया. लागलं तर थोडंसं पाणी मी बाकीचं पण वापरणार आहे, पण घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला असं पीठ मळत नाही मग साधं पाणी खूप वापराल तर पापड तुमचे व्यवस्थित राहणार नाही आणि बुरशी येऊ शकते. म्हणून शक्यतो पीठ जेवढं घट्ट मळता येईल तेवढं घट्ट मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर बाहेरच्या कमीच करायचा आहे. बघा पीठ मी एकदम घट्ट मळून घेतले. तुम्हाला मी थोडंसं प्रेस करून दाखवते. बघा किती घट्ट पीठ मळलं आहे. थोडंसंच पाणी मी वापरलं. बघा आता हे पीठ आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये काढून ठेवायचं आहे. मी 2 ते 3 तास हे पीठ चांगलं असंच भिजत ठेवणार आहे. अगदी अर्धा तास ठेवलं तरी चालेल, पण जेवढं पीठ भिजेल ना तेवढे तुमचे पापड चांगले होणार आहेत. आता झाकण ठेवूया, 3 तासानंतर आपण भेटूया. आता पीठ आपण मळून ठेवलं, त्याला 2 ते 3 तास झालेले आहेत. आता हे आपण झाकण काढूया आणि हे पीठ काढून घेऊन आणि कुटून घेऊया. तर कुटण्यासाठी जर तुमच्याकडे पाटा वगैरे असेल ना तर पाट्यावरती मस्त कुटून घ्या, पण माझ्याकडे पाटा वगैरे अजिबात नाही. मग मी काय केलं, खाली एक बेडशीट अंतरली, एक परात घेतली आणि परातीच्या खाली असा जाड असा टॉवेल ठेवला आहे, त्याच्यावरती कुटून घ्यायचं आहे. कारण एवढ्या वेळ कुटायला लागतं ना, लादी वगैरे फुटू नये मग शक्यतो जाडसर कपडा असा खाली टाका आणि मग कुटून घ्या. आता हे 2 किलोचं पीठ आहे, एकदम आपल्याला एवढं कुटायला होणार नाही. तर काय करायचं, छोटे छोटे पोर्शन तयार करायचे आणि हे पीठ मळून घ्यायचं. तर मी 4 ते 5 गोळे तयार करून घेणार आहे. थोडं थोडं आपल्याला कुटायला पण बरं पडतं. आता पहिले गोळे तयार करून घेऊ. मगाशी मी तुम्हाला सांगायला विसरली, आपण पीठ मळताना काय होतं, उडदाच्या डाळीचं पीठ चिकट असतं, हाताला खूप असं चिकट राहतं. थोडं थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आणि ते पीठ मळून घ्यायचं. खूप पण तेल लावायचं नाही, पण जेणेकरून आपला हा चिकटपणा निघून जाईल त्या तेलाने, म्हणून तितपत तेल लावायचं आणि पीठ मळून घ्यायचं. आणि मळून झाल्यावर आपण थोडंसं त्याला तेल लावून ठेवायचं आणि मग 2-3 तास आराम करायला ठेवायचं. आता आपण एकच गोळा घेतला आहे, बाकीचं पीठ मी झाकून ठेवलं. आता हे परातीमध्ये कुटून घ्यायचं, खाली जाडसरच कपडा ठेवा म्हणजे व्यवस्थित आपलं पीठ कुटलं जाईल. आणि आता हा जो गोळा आहे ना थोडा पसरवून घ्यायचा. आता थोडंसं तेल लागणार म्हणून मी बाजूला तेलाची वाटी घेतलेली आहे. थोडंसं पिठाला पण लावायचं आणि ज्याने तुम्ही पीठ कुटणार आहे ना तर त्याला पण तेल लावून घ्यायचं. मी हा माझ्याकडे छोटासा वरवंटा आहे खलबत्त्यातला, तो घेतला आहे. बघा किती कडक आहे, तुम्हाला तर मी पसरवते तेव्हा तुमच्या लक्षात येत असेल. तर आपल्याला किती कुटायचा विचार करा, खूप कुटायला लागतं, हात दुखतात, पण करायला लागते मेहनत, एखादा चांगला पदार्थ पाहिजे तर. आता थोडं थोडं हे करून आणि मध्ये मध्ये चिपकायला लागलं तर पुन्हा एकदा थोडंसं तेल लावायचं मध्ये मध्ये आणि असं पीठ चांगलं कुटून घ्यायचं आहे. जसं जसं आपण पीठ कुटत जातो ना तसं तसं ह्या पिठाचा कलर चेंज होत जातो. पहिला थोडासा असा लालसर वाटतो, नंतर नंतर कुटेल असा पांढरट कलर होत जातो आणि थोडंसं मऊ पीठ होतं, जेणेकरून आपल्याला पापड लाटता येईल इतकं होतं ते. आता पहिलं कुटून घेऊया. 10 ते 15 मिनटं तरी पीठ चांगलं कुटून घ्या. थोडं हात दुखेल, थांबून थांबून करा, पण पीठ कुटलं तर पापड चांगले राहतील, कारण वर्षभर जर तुम्हाला टिकवायचे आहेत ना तर थोडी मेहनत तुम्हाला घ्यायलाच लागणार आहे. हे पीठ चांगलं मी कुटून घेतलं. आता ह्याचे पण मी 2 पोर्शन करणार आहे. आणि कसं जसं आपण टॉवेल वगैरे पिळतो की नाही तशा पद्धतीने असं पिळायचं, म्हणजे पीठ चांगलं अजून मऊ होतं. असं करत राहायचं पिठाला, असं लांबवायचं. जसं जसं पीठ आपलं तयार होईल ना तसं तसं असं धाग्यासारखं असं लांब होतं पीठ.
म्हणजे एखादी तार कशी तयार होते अशा पद्धतीने पीठ तयार झाल्यानंतर असं खेचायचं, खेचल्यामुळे अजून हे बघा अशा पद्धतीने हे पीठ तयार होते. मग अशी किती कडक होतं, अजून त्याला मऊसूदपणा आलेला आहे. आता असं खेचून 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 बनवायचं, हाताने पिळायचं, वरवंट्याने चेचायचं चांगलं, म्हणजे त्याला कुटायचं म्हणतो आम्ही, चेचायचं पण म्हणतो. पीठ मळल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल थोडासा मऊसूदपणा ह्या पिठाला आलेला आहे आणि थोडंसं लांबट व्हायला लागले. असं आपण जसं खेचतो ना तसं लांब लांब होत जातं. तर अशा पद्धतीने पीठ पहिलं मळून घ्या. पीठ व्यवस्थित मळा म्हणजे पापड व्यवस्थित होतील. असं लांब होतं. आता पीठ मळून झालं ना मग त्याचे असे छोटे छोटे रोल तयार करून घ्यायचे, जेणेकरून याचे आपल्याला अशा गोळ्या कापता येतील. म्हणजे ज्या आकाराचे आपल्याला पापड लाटायचे ना तसे आपल्याला गोळे करून घ्यायचे. तुम्ही धाग्याने पण कापून घेऊ शकता. एका अशा पायाच्या अंगठ्यामध्ये धागा अडकवायचा आणि छोटे छोटे असे कापून घेऊ शकता. पण आता सुरीचा वापर आहे तर आपण सुरीच वापरणार आहे. सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, कारण हे पीठ चिकट असतं. आणि मध्ये मध्ये आणि 3-4 गोळ्या कापल्या परत जर चिकट वाटलं तर पुन्हा सुरीला तेल लावा आणि असे छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घ्या. तुम्ही एकदम पातळ पीठ केलं ना तर तुम्ही लाटाल तर पटकन, पण पापड जास्त दिवस टिकणार नाही. आता हे गोळ्या तयार करून झाल्या ना मग पुन्हा ह्याच्यावरती तेल लावून घ्यायचं, म्हणजे ह्या गोळ्या एकमेकाला चिपकणार नाही आहेत. आणि ज्या भांड्यामध्ये ठेवणार ना गोळी तर त्याला पण आपण थोडं तेल लावून घ्यायचं आणि मग ह्याच्या गोळ्या याच्यामध्ये ठेवून द्यायच्या. आता आपण ह्या एका गोळ्याच्या ह्या आपण सगळ्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता बाकीचं पण सगळं पीठ आपल्याला आता तयार करून घ्यायचं, तर ते पण पहिलं आता तयार करून हे आता झाकून ठेवूया. आता हे झाकण ठेवून साईडला ठेवायचं आणि बाकीचं जे उरलेलं पीठ होतं ना ते पण मी आता तयार करून घेतलेलं आहे. आता हा लाचचा गोळा होता त्याचा असा रोल तयार करून घेतला. असे सगळ्या पिठाचे मी रोल तयार करून ठेवलेले आहेत, या टोपामध्ये मी ठेवलेत. मग तुम्हाला मी दाखवते. बघा अशा पद्धतीने सगळे केले. जसं तुम्हाला लागेल ना तसं तुम्ही छोटे छोटे रोल बाहेर काढा, छोटे छोटे गोळ्या करा आणि पापड तयार करून. अगदी फ्रीजमध्ये तुम्ही असंही ठेवलं ना एक एक रोल काढून तुम्ही पापड तयार करू शकता. तुम्हाला अगदी एकदम जर नाही झाले तर तुम्ही तसंही करू शकता. आता आपण जे पहिले एका गोळ्याच्या आपण गोळ्या तयार करून ठेवल्या होत्या ना त्याचे आपण आता पापड लाटून घेऊया. तुम्हाला 1 ते 2 पापड मी आता लाटून दाखवते. माझ्याकडे जे हे लाटणं आहे ना तर त्याला अशा छोट्या छोट्या रेषा आहेत, त्या पापडावरती अशी त्याची डिझाईन दिसते, त्यामुळे पापड पण दिसायला छान वाटतो. जसे तुम्हाला दुकानामध्ये लिज्जतचे पापड मिळतात ना तशाच पद्धतीने हे पापड तुम्हाला मिळणार आहेत बघायला. अशा पद्धतीने लाटून बघा. थोडंसं मी उडदाच्या डाळीचं पीठ काढून ठेवलेलं होतं, तर मी आता थोडंसं लावते, जास्त पीठ लावलेलं नाही, पण एकदम पातळ लाटायचं आणि लाटताना एकसारखं लाटून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित हा पापड दिसेल. आणि पातळ लाटल्यामुळे काय होतं, पापड तळल्यावर पण छान वाटतो खायला, अजिबात चिपकत नाही, पिठाची जास्त गरज लागली नाही. बघा किती पातळ आहे, ट्रान्सपरंट हात बघा आतून दिसतो की नाही. तर नक्की अशा पद्धतीचे पापड बनवा. अजून एक पापड मी तुम्हाला लाटून दाखवते.
पहिलं मी असंच लाटते, आपण तेल लावलेलं होतं ना, मग लागलं तर मग मध्ये मध्ये पीठ लावायचं. ते पण पीठ जास्त लावायचं नाही. जास्त जर पीठ लावून पापड लाटले ना तुम्ही तर लालसर पापड होतो, अजिबात दुकानातल्यासारखा तुम्हाला पापड मिळणार नाही. बघा एकदम छान मस्त असे पापड मी लाटून घेतलेले आहेत. किती पातळ लाटलाय बघा, मस्तच. आपण असे 3-4 बनवून घेऊया आणि मग आपण सुकायला घालूया. आता 3 ते 4 पापड मी लाटून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे फॅनच्या हवेखाली सुकवायचे आहेत. त्याच्याखाली मी एक प्लास्टिक शीट अंतरली आहे, त्याच्यावरती मी हे पापड टाकून घेते. पापड व्यवस्थित टाकायचे जेणेकरून त्याची घडी पडली नाही पाहिजे. आणि याला जास्त उन्हाची अजिबात गरज लागत नाही. पहिले फॅनखाली सुकवायचे, नंतर थोडंफार ऊन द्यायचं, म्हणजे छान राहतात पापड. आता हे पापड सुकायला तर घातले, पण जसे जसे हे पापड आपले सुकतात फॅनच्या हवेखाली तसे थोडे थोडे असे वाकडे होतात, मग ते लगेच पलटी करून घ्यायचे. वाकडे झाले की पलटी करायचे, मग एकावर एक असा पापड ठेवत जायचं. म्हणजे जसे जसे आता वाकडे होतात असं वाटतंय ना तर पलटी करायचं आणि परत पण तसं व्हायला लागलं की मग एकावर एक असे पापड ठेवायचे, म्हणजे एकसारखे पापड राहतात, अजिबात वाकडे तिकडे होत नाहीत. आता हे पापड बघा थोडेसे झाले ना, मग मी लगेच पलटी केले होते. मग सुकले की परत मग एकावर एक एकावर एक असं ठेवत जायचं. आता हे पापड मी काय करणार आहे, एकावर एक एकावर एक आता ठेवत जाणार आहे. जरा वाकडे व्हायला लागले ना खूप, पलटी केलेली होती, थोडीशी वाकडे झाले की तर पुन्हा तसे व्हायला लागले, म्हणून मी असे थोडंसं लक्ष द्यायला लागतं. मग आता एकावर एक ठेवायचं आणि काहीतरी वजनाचं त्याच्यावर ठेवायचं, म्हणजे हे पापड वाकडे तिकडे होत नाही, एकसारखे पापड होते. जसे तुम्हाला दुकानामध्ये मिळतात ना तशा पद्धतीने तयार होतील. असेच मी सगळे पापड जसे जसे सुकतील तसे तसे मी असे एकावर एक एकावर एक ठेवत गेली. असे करून सगळे पापड मी आता सुकवून घेतलेले आहेत. आणि उन्हामध्ये पण मी याला चांगलं 1 तासभर ऊन दिलं, 2 दिवस तास तासभर ऊन दिलं, त्यामुळे पापड व्यवस्थित सुकलेले आहेत. पापड आता सुकलेले कसे दिसत आहेत बघा, किती सुंदर वाटत आहेत पापड. तुम्ही दुकानातल्या पाकिटातले जे पापड बघता ना असेच असतात की नाही, तर नक्की तुम्ही सुद्धा असे पापड बनवून बघा. आपले 2 किलोचे पापड एवढे तयार झालेले आहेत, तर नक्की बनवा. आता हे पापड आपण बनवून तयार झाले, पण तळल्यावर कसा दिसतं ते पण बघूया. पहिला तर तळून बघूया. कडकडीत तेल गरम करून घेतलं, आता एक एक पापड टाकू आणि तळून घेऊया. आता बघूया आपला तळलेला पापड कसा होतो. बघा मस्त पापड आपला तयार झालेला आहे, अजिबात लाल उठलेला नाही. जसे आपल्याला पापड पाहिजे ना तशाच पद्धतीने तयार झालेला आहे. तर नक्की एकदम परफेक्ट पापडाची रेसिपी मी शेअर केलेली आहे, तर नक्की तुम्ही अशा पद्धतीचे पापड बनवून बघा. अजून एक पापड मी तळून दाखवते, मस्तच. आपला दुसरा सुद्धा पापड छान असा मस्त तळून झालेला आहे. एकदम असा पांढरट कलर आला पाहिजे पापडचा, अजिबात लालसर उठले नाही. तर कधी कधी काय होतं, पापड लाटतो आणि तळल्यावर लाल होतात, तर तसं व्हायचं, तर अजिबात तसं झालेलं नाही आहे. तर एकदम परफेक्ट पापड आपण तयार केलेला आहे, तर नक्की बनवून बघा. कशी वाटली आजची रेसिपी तेही मला कमेंटमध्ये सांगा. तळलेला पापड किती कुरकुरीत झाला ते पण मी तुम्हाला मोडून दाखवते बघा. आता हा पापडचा कलर बघा आणि हाही पापडचा कलर बघा, अजिबात चेंजेस काहीही झालेले नाही आहेत. मस्त वाटतं की नाही? तर मोडून बघूया. पण लाटताना मात्र एकदम पातळ लाटा, पीठ व्यवस्थित मळा, म्हणजे पापड तुमचे परफेक्ट आणि छानच होतील. मस्तच, वाव. तर आवडली रेसिपी तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची उडीद पापडची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की ह्या उन्हाळ्यामध्ये बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यामुळे काय होईल, जेव्हा जेव्हा मी माझी व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वांच्या अगोदर तुम्हाला मिळेल. तर नक्की पाहत राहा आपला अनोखी चव चॅनल. असंच पुन्हा भेटूया छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.